Jal Jeevan mission अंतर्गत बिसूर गावचा पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन आणि बिसूर कर्नाळ रस्त्याचा उद्घाटन सोहळा संपन्न. बिसूर तालुका मिरज येथील बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेला पाणी प्रश्नाचा पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग महाराष्ट्र राज्य जलजीवन मिशन अंतर्गत चार पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये निधी मंजूर करून भूमिपूजन शुभारंभ सोहळा आणि अर्थसंकल्प बजेट पाच शून्य चोपन्न शून्य चार मधून चार कोटी मंजूर झालेल्या बिसूर ते कर्नाळ प्रतिमा क्रमांक एकशे चोवीस किलोमीटर या रस्त्याचा लोकार्पण सोहळा आज सोमवार दिनांक बावीस रोजी सायंकाळी सहा वाजता पालकमंत्री पालकमंत्री चंद्रकांत पाटील व आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या शुभहस्ते करण्यात आला. आलेल्या पाहुण्यांना शाल, श्रीफळ, फेटा बांधून गुलाब पुष्पगुच्छ देण्यात आले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना ग्रामपंचायतीमार्फत आदराने मानपत्र देण्यात आले. याचवेळी बिसूरच्या आरोग्य केंद्राचाही विशेष सत्कार घेण्यात आला. हा कार्यक्रम दत्त मंदिर परिसरात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सांगली जिल्हा तथा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, प्रमुख पाहुणे माननीय आमदार गाडगीळ तसेच प्रमुख उपस्थिती माननीय माननीय शेखर इनामदार उपाध्यक्ष भाजपा महाराष्ट्र प्रदेश, माननीय पृथ्वीराज पवार प्रदेश उपाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा, भानुदास पाटील अध्यक्ष तंटामुक्ती समिती कवलापूर, वैशाली पाटील सरपंच बुधगाव, विद्याताई माळी सरपंच कवलापूर, संध्या कांबळे सरपंच कर्नाळ, अनिल पाटील उपसरपंच मौजे डिग्रज, स्नेहा कांबळे सरपंच खोतवाडी, दीपक खराडे सरपंच वाजेगाव, सतीश निळकंठ सरपंच बिसूर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जलजीवन मिशनमुळे आज ग्रामीण भागातील महिलांची पाण्यासाठी वणवण थांबल्याने महिलांचे श्रम संपले आहेत. महिलांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. आमदार सुधीर गाडगीळ यावेळी म्हणाले, बिसूर गावासाठी पाणीपुरवठा योजना अतिशय महत्त्वाची होती. त्याचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. त्यामुळे त्याचा मला अतिशय आनंद होत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. तसेच सरपंच सतीश निळकंठ यांनी प्रास्ताविक करून आपले मनोगत व्यक्त केले. बिसूरची वाढती लोकसंख्या आणि विस्तार याचा विचार करून जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना राबवण्यात येणार आहे. ही योजना कार्यान्वित झाल्याने बिसूर हे गाव पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होणार आहे. त्यामुळे थकबाकीमुळे वीज खंडित होऊन गावचा पाणीपुरवठा खंडित होणार नाही.
पूर्ण वेळ मिळतो. आमच्या संघटनेत पद्धत आहे की काही वर्ष संघटनेसाठी विना वेतन घर सोडायचं असतं. दोन वर्ष सोडतात काही जण, चार वर्ष सोडतात, तेरा वर्ष सोडतात. आणि तो सगळा कालावधी महाराष्ट्राच्या बरोबर आणि गुजरातचं काम. आणि त्यामुळे ब्याऐंशीपासून माझा मोदीजींचा परिचय. त्यावेळेला मोदीजी मुख्यमंत्री तर नव्हतेच, पण भारतीय जनता पार्टीचे फार मोठे नेतेही नव्हते. पण त्यांच्यात कर्तृत्व इतकं की त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सांगितलं की तुम्ही बी जे पी करा म्हटल्यानंतर जे भार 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 पुढे गेले ते तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. त्यामुळे त्यांचा खूप जवळून परिचय आहे. आणि त्या माणसामध्ये मी असं पाहिलं की ज्यांना जे जे भोगलं ते इतरांनी भोगावं लागू नये असं सारखं वाटत सारखं वाटत. म्हणून तर अकरा कोटी स्वतःची टॉयलेट घराणा झाली. पण पुन्हा एकदा तेच, आई सकाळी सातच्या टॉयलेटला जाऊ शकली नाही तर दिवसभर तिला जाता यायचं नाही, हे लहानपणी त्यांनी बघितलं. तो आईला म्हणायचं, ते आईला म्हणायचं की टॉयलेटला जाणार नाही. आता म्हणाले सात वाजले, आता उजाडलं, आता कसं की मी बाहेर टॉयलेटला जाऊ, कारण घरात टॉयलेट नाही. मग तेव्हापासून डोक्यात ठेवलं की ह्या देशातल्या पस्तीस कोटी घरांना टॉयलेट झाले पाहिजे.
खरोखरच आज आनंदाचा, कार्य साफल्याचा आणि दिलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीतल्या आश्वासनांचा पूर्ततेचा खऱ्या अर्थानं आजचा दिवस आहे. कारण आज या ठिकाणी या पाणी योजनेचं भूमिपूजन होत असताना या कार्यक्रमासाठी आपल्या खास करून या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या दादांचं आज जाहीर कार्यक्रमाच्या निमित्तानं मी बिसूर नगरीत स्वागत करतो. मला सांगायला आनंद वाटेल की दादांचं या ठिकाणी बिसूरमध्ये जाहीर कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा आगमन असलं तर ज्या वेळेला दोन हजार बारा साली मी पंचायत समितीला भाजपच्या चिन्हावर पहिल्यांदा जिल्ह्यात निवडून आलो, त्यावेळेला दादांसारखा एक कार्यकर्ता माझ्या माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भेटायला दादा घरी आले, घरी येऊन माझं अभिनंदन करून गेले. सर्वसामान्य कार्यकर्ता.